मित्रांनो नमस्कार. माणसावर किती चांगली वेळ येते, कधी वाईट वेळ येते, आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. जर चांगली वेळ येत असेल तर त्या संधीचा लाभ हा घेतलाच पाहिजे. म्हणजे चान्स मिला तो डान्स करो. आज मनसे आणि ठाकरे गट यांच्या बाबतीत असं म्हणता येईल की त्यांना एक संधी आलेली आहे. जर हे टायमिंग राज आणि उद्धवने साधलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राजकारणाची समीकरणं काही बदललेली दिसतील. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा ये बिंदास या वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार Maharashtra च्या राजकारणाचा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून एकच चर्चा सुरू आहे. मध्ये चॅनलवर असू दे, छोट्या वाहिन्यांवर असू दे, गल्ली गल्लीमध्ये असू दे, नाक्या नाक्यावर असू दे, विविध पक्षांच्या कार्यालयामध्ये असू दे किंवा यूट्यूब चॅनलवर असू दे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार का? आणि ती त्यांना संधी चालून आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर गेल्या 19 वर्षापासून हे दोन बंधू एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंवर अनेकदा टीका केली. Uddhav Thackeray असू दे, संजय राऊत असू दे किंवा त्यांची टीम असू दे, त्यांनी देखील वेळोवेळी Raj Thackeray यांचा समाचार घेतला. Raj Thackeray ज्या पक्षाला समर्थन करतात, कधी महाविकास आघाडीला केलं, कधी महायुतीला केलं, त्याचा समाचार हा निश्चितपणे त्या त्यावेळी ठाकरे गटाने घेतला. आणि जेव्हा जेव्हा ठाकरे गटाने आपल्या भूमिका बदलल्या तेव्हा तेव्हा मनसेनेही संधी सोडली नाही. पण आता हा चमत्कार म्हणा किंवा Marathi माणसासाठी थोडेसे काही चांगले दिवस म्हणा, हे दोन बंधू Marathi भाषा आणि Marathi अस्तित्व आणि Marathi माणसं या तीन गोष्टींसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांचा जो मोर्चा झाला 5 जुलैला, तो मोर्चा नव्हता, काढणार होते, पण त्याच्या आधी त्यांची शक्ती ही महायुती सरकारला कळली. त्यामुळे महायुती सरकारने सांगितलं की आम्ही हिंदी भाषेचा जो आमचा अध्यादेश होता त्याला स्थगिती देतो. त्यानंतर विजयी मेळावा झाला. विजयी मेळाव्यामध्ये जर गर्दी बघितली आणि Marathi माणसांमध्ये जी चर्चा बघितली तर प्रत्येक Marathi माणसाला असं वाटत होतं की राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं. आता राज आणि उद्धव एकत्र येणार का? आलेलं टायमिंग साधणार का? कारण जर त्यांनी टायमिंग साधलं जे आता त्यांना चालून आलेलं आहे तर निश्चितपणे Marathi माणसासाठी एक दिलासादायक बाब असेल. मात्र कुठे जर घोडं अडलं किंवा दोघांपैकी एक जरी माघारी फिरला तरी दोन गोष्टी होतील. एक तर Marathi माणसांचा या दोघांवरचा विश्वास उडेल आणि दुसरी गोष्ट Marathi माणूस मतदान या दोघांना करणार नाही आणि त्याचा मोठा फटका या दोन पक्षांना बसू शकतो. आज मराठीचा मुद्दा तापलेला आहे, गरम झालेला आहे. आता मराठीचा मुद्दा कुठे चालतो? आपल्याला असं वाटतं की त्याने Maharashtra ला हाक दिली, Maharashtra त चालेल, तर तसं होणार नाही. कारण Maharashtra मध्ये परप्रांतीय इतर भागात जे ग्रामीण भाग आहे तिथे कमी आहेत, तिथे मोठ्या प्रमाणावर Marathi लोकच आहेत, त्यामुळे Marathi तिकडे काही फरक पडणार नाही. मग फरक कुठे पडणार, तर जिथे समतोल आहे, Marathi माणसं आणि अमराठी आसपास आहेत. जसं Mumbai आहे, Mumbai मध्ये सगळ्याच जातीचे धर्माचे लोक आहेत. ठाणा आहे, ठाण्यामध्ये मुस्लिम उत्तर भारतीय समाज आहे, कल्याण डोंबिवली आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे आणि नवी Mumbai आहे, औरंगाबाद आहे. हे जे 5-6 शहरी भाग आहेत इथे Marathi माणसाचं जे नाणं आहे ते खणखणीत आहे आणि ते चालू शकतं. आता काही असे ना, राज आणि उद्धव एकत्र येत आहेत. Raj Thackeray यांनी पूर्वी संकेत दिले की मी एक पाऊल मागे यायला तयार आहे. उद्धव ठाकरेंनी देखील टाळी दिली. विजयी मेळावा झाला, चांगलं यश मिळालं. संपूर्ण Maharashtra त आणि खास करून शहरी भागामध्ये चर्चा सुरू झाली की मनसे आणि Raj Thackeray, म्हणजे मनसेचे Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे Uddhav Thackeray, हे दोन ठाकरे बंधू जो ब्रँड आहे तो एकत्र येणार. पण तो सहजासहजी येईल का, ते शक्य आहे का, हा देखील तेवढाच प्रश्न आहे. कारण आता तसं बघा की Uddhav Thackeray यांना टेन्शन देण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे Raj Thackeray यांच्या बंगल्यावर कधी गेले, कधी त्यांना पंचतारांकित हॉटेलात भेटले, त्यांच्याबरोबर चर्चा केली. मग आपले मीडियातले जे सहकारी आहे ज्यांना ते पोचतात म्हणा किंवा ज्यांची ती अगदी खुशमतगिरी करत असतात, अशांकडे त्यांनी पिल्लू सोडलं की देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटले, दोघांमध्ये एकदा चर्चा झाली, राजकीय चर्चा झाली. आता Raj Thackeray हे मराठीच्या मुद्द्यावर अधिक आक्रमक झाले, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आपला मोर्चा कुठे वळवला, तर त्यांनी उद्धव ठाकरेंकडे वळवला. शेवटच्या दिवशी अधिवेशनात त्यांनी भाषणात असं सांगितलं की तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, तुम्ही महायुतीत येऊ शकता, पर्याय आहे, कसं यायचं ते आपण ठरवू, पण तुम्ही या. त्यामुळे असं झालं की मनसेमध्ये संभ्रम निर्माण झाला. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीला राज ठाकरेंच्या सोबत जाऊन उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये संभ्रम निर्माण केला. आता त्यांनी उद्धव ठाकरे यांना ऑफर देऊन राज ठाकरेंच्या गटाला संभ्रमात टाकलंय. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना स्वतःला वाटत नाही की या दोन बंधूंनी एकत्र यावं, कारण ती ताकद आहे. अनेक सर्वेक्षणं आली, पोलीस खात्याकडून जे सर्वेक्षण केले जातं, भाजपने अंतर्गत जो Survey केला त्यामध्ये हेच सांगितलंय की जर Raj Thackeray Uddhav Thackeray हे दोन बंधू एकत्र आले तर निश्चितपणे Mumbai, ठाणे, औरंगाबाद, नाशिक, नवी Mumbai, कल्याण डोंबिवली हे जे महत्वाच्या पालिका आहेत या भाजपच्या हातून जाऊ शकतात. भाजपचं स्वप्न आहे की Mumbai, ठाणे यावर आपला कब्जा असावा आणि त्यासाठी भाजपचे प्रयत्न आहेत की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊ नये. आज Maharashtra ची परिस्थिती बघितली तर Marathi माणूस हा निश्चितपणे खास करून शहरी भागात हा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभा आहे. तुम्ही गल्ली गल्लीत जा, तुम्ही नाक्या नाक्यावर जा, तुम्ही लोकांना विचारा. माझ्यासारखा माणूस गोरेगावामध्ये 20 Marathi माणसांना जेव्हा दिवसाला विचारतो तर त्यातले 15 लोक सांगतात की नाही, राज आणि उद्धव एकत्र येत आहेत तर आम्ही त्यांना मतदान करणार की आम्हाला ते आवडलेलं आहे. मग आता हे जे टायमिंग चालून आलंय ते टायमिंग खरंच हे दोघं बंधू साधणार का?
की कुठेतरी विघ्न पडणार, कारण भाजप सहजासहजी या दोघांना एकत्र यायला देणार नाही. उद्या असं होऊ शकतं की भाजप आग्रह धरेल राज ठाकरेंकडे की नाही, तुम्ही एकतर एकटे लढा किंवा तुम्ही शिंदेबरोबर जा, किंवा असं होऊ शकतं की उद्धव ठाकरेंना सांगू शकतात, एखादं त्यांचं प्रकरण बाहेर काढू शकतात आणि मग त्यांना सांगू शकतात की बघा तुम्हाला स्वबळावर लढावं लागेल किंवा तुम्ही महाविकास आघाडीबरोबर जा. पण आता हे दोन भाऊ जे निर्धाराने पुढे आले ते किती निर्धाराने एकत्र लढण्याची घोषणा करतात किंवा एकत्र येतात, कारण शेवटी प्रश्न हा सगळा येऊन येणार आहे तो जागा वाटपावर येणार आहे. पण मला वाटतं जागा वाटपावर इतकं काही मोठं त्यांच्यात ताणलं जाईल अशी शक्यता कमी आहे, कारण भाजप आणि शिवसेना ही पूर्वी एकत्र लढतच होती, दोघांमध्ये वाटप व्हायचं, तसंच वाटप मनसेमध्ये होऊ शकतं. पण हे दोन बंधू एकत्र आले तर निश्चितपणे मी अजूनही सांगतो की Mumbai, ठाणे, नवी Mumbai, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि औरंगाबाद येथील समीकरण बदलू शकतं. हे दोन भाऊ येथील काही महानगरपालिकेमध्ये सत्तेत बसू शकतात. पण आता या दोघांना ठरवायचं आहे, टायमिंग आलेलं आहे, पण ते टायमिंग हे दोन बंधू साधणार की पुन्हा एकदा स्वबळाचा नारा देणार किंवा आपापल्या वेगवेगळ्या दिशेने निघून जाणार, हे पाहणं उत्सुकतेचं आहे. पण इतकं निश्चित आहे की दोघं जर एकत्र आले तर Marathi माणूस तुम्हाला साथ देणार, Marathi माणूस तुमच्यासोबत उभा राहणार, Marathi माणसाची तुम्हाला साथ असणार. पण तुम्ही जर वेगवेगळ्या दिशेला गेले तर मात्र Marathi माणसं आपला वेगळा विचार करतील आणि मग शिवसेना ठाकरे गटाने किंवा मनसेने Marathi माणसाला दोष देता कामा नये. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.